मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो होतो, आजही बोलतो, उद्याही बोलेन. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी रडत बसलो नाही. मंत्रिपद मिळालं नाही म्हणून जे कोणी फुटून गेले त्यांच्यासोबत पण मी गेलो नाही. मी लढतोय असं म्हणत भास्कर जाधवांनी खदखद व्यक्त केली आहे. 8 वेळा आमदारकी मिळून देखील 2019 मध्ये ठाकरेंच्या सरकारमध्ये भास्कर जाधवांना मंत्रिपद मिळालं नव्हतं. पण याची चर्चा आत्ता होण्याचं कारण काय? मुख्य कारण म्हणजे यावेळी bhaskar jadhav यांनी राजकारणापासून निवृत्त होण्याचा विचारही बोलून दाखवलाय आणि सोबतच पवारांची साथ सोडली हा निर्णय चुकीचा होता हेही त्यांनी बोलून दाखवलंय. एकीकडे bhaskar jadhav म्हणतायत मंत्रिपद मिळालं नाही म्हणून सेनेला सोडलं नाही, दुसरीकडे म्हणतायत पवारांना सोडून चूक केली आणि लागलीच राजकीय निवृत्तीचे संकेतही देतायत. यातून bhaskar jadhav स्वपक्षातच नाराज आहेत असं स्पष्ट दिसतंय. bhaskar jadhav काही मोठा निर्णय घेतील का? यातच त्यांच्या जुन्या किस्सा देखील चर्चेत आलाय. तो म्हणजे याआधीही एकदा भास्कर जाधवांनी ठाकरेंवर नाराज होत शिवसेना सोडली होती. खरं तर शिवसेना सोडणारे bhaskar jadhav पहिले शिवसैनिक होते. हा तेव्हाचा प्रसंग आहे जेव्हा उद्धव ठाकरेंना शिवसेनेचं कार्याध्यक्ष बनवण्यात आलं होतं. उद्धव यांना कार्याध्यक्ष बनवल्यानंतर शिवसेनेतल्या एका गटात असंतोष वाढू लागला. राज ठाकरे, नारायण राणे यांची नाराजी उफाळून आली. याच नाराजीचं टोक गाठत त्यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. पण त्याही आधी शिवसेना सोडणारे bhaskar jadhav पहिले शिवसैनिक ठरले होते. खरं तर भास्कर जाधवांच्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेतून झाली होती. 1992 पासून रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात भास्कर जाधवांनी शिवसैनिक म्हणून पक्षात कामाला सुरुवात केली. मुंबईत शिवसेना आणि बाळासाहेबांची असलेली ताकद कोकणात पोहोचली. किंबहुना भास्कर जाधवांसारख्या शिवसैनिकांमुळेच सेनेने हातपाय पसरवायला सुरुवात केली. त्यांना खंबीर पाठबळ होतं ते बाळासाहेबांचं. म्हणूनच bhaskar jadhav सांगत असतात, आमच्या बाप जन्मात कुणीही राजकारणी नाही, तरी बाळासाहेबांनी आम्हाला व्यासपीठ दिलेलं. भास्कर जाधवांनी जिल्हा परिषदेतून सक्रिय राजकारणात प्रवेश केला. पण याच दरम्यान झालं काय की शिवसेनेकडून जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांना उमेदवारी देणार असल्याचं जाहीर झालेलं. पण नंतर कोकणातले ज्येष्ठ नेते पंडित गुरुजी यांना काँग्रेसने तिकीट दिलं नाही म्हणून सेनेने भास्कर जाधवांचा पत्ता कट करून त्यांना तिकीट द्यायचं असं ठरलं. सेनेत ठरलं म्हणजे ठरलं. नंतर कोणी या निर्णयावर आक्षेप घेण्याची पद्धत नसायची. पण तरीही भास्कर जाधवांनी दत्ताजी नलावडे यांना जाब विचारला तेव्हा पक्षाकडून सांगण्यात आलं की पंडित यांना काँग्रेसने तिकीट दिलं नाही तर सेना देणार आणि समजा काँग्रेसने तिकीट दिलंच तर सेनेचं तिकीट भास्कर जाधवांना मिळणार. पण हे bhaskar jadhav यांना मान्य नव्हतं. कोणी खाल्लेलं उष्ट मी खात नाही आणि खाणारही नाही असं त्यांनी जाहीर केलं. अखेर बाळासाहेब आणि मीनाताई रत्नागिरीला आल्या तेव्हाही यावर चर्चा झाली. मराठा उमेदवार दिल्यास जिल्हा परिषदेतली आपली सत्ता जाईल असं कारण देत मनोहर जोशींनी भास्कर जाधवांना उमेदवारी द्यायला सक्त विरोध केला. पण बाळासाहेबांनी भास्कर हा प्रामाणिक कार्यकर्ता आहे, अशा कार्यकर्त्यासाठी सत्ता आली नाही तरी हरकत नाही, पण मी भास्करलाच उमेदवारी देणार आहे, पण तो माझा निर्णय झालाय असं म्हणत सगळ्यांच्याच विरोधाला डावलून बाळासाहेबांनी भास्कर जाधवांना उमेदवारी दिली. त्यानंतर सेनेकडून 1995 ते 2004 दोन्ही वेळेला जाधव चिपळूणमधून विधानसभेवर निवडून गेले. शिवसेनेत असताना त्यांनी अनेक पदेही भूषवली. जाधव अत्यंत संघटक, प्रभावी वक्ते असल्यानं त्यांचा स्वभाव हा पूर्वीपासूनच जहाल आणि फटकळ असल्याने ते सेनेला फायद्याचे ठरत आले. दांडगा लोकसंपर्क आणि मराठा समाजातून आल्याने भास्कर जाधवांचं राजकीय वजन पक्षात वाढत गेलं.
पण 2004मध्ये त्यांना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात आलं. 2004च्या निवडणुकीवेळी शिवसेनेने एक सर्वे केला होता. त्या सर्वेनुसार जाधव पराभूत होते असं शिवसेनेला सांगण्यात आलं होतं. असं सांगण्यात येतं की कार्याध्यक्ष असलेले उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर यांनी तो सर्वे घेतला आणि नार्वेकरांच्या सल्ल्याने भास्कर जाधवांचं तिकीट काटण्यात आलं. नाराज झालेले भास्कर जाधवांनी शिवसेना प्रमुखांना भेटण्यासाठी आणि उमेदवारीसाठी मातोश्री गाठली. पण जेव्हा जाधवांना मातोश्रीवर ताटकळत ठेवण्यात आलं होतं त्यावेळेला झालेल्या अपमानामुळे संतप्त होऊन जाधवांनी उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर यांच्यावर टीका करत शिवसेना सोडली. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेची सूत्रे हातात घेतल्यानंतर जाधव यांच्या रूपाने शिवसेनेत झालेलं हे पहिलंच राजकीय बंड होतं. जाधव यांच्यानंतर नारायण राणे आणि राज ठाकरे यांनीही शिवसेनेला जय महाराष्ट्र केला होता. असो, त्याच दरम्यानच्या निवडणुकीत bhaskar jadhav अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरले, पण त्यांचा पराभव झाला. त्यानंतर ते राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीतून त्यांनी 2009 मध्ये विधानसभा निवडणूक लढवून तेव्हाचे विरोधी पक्षनेते रामदास कदम यांचा पराभव केला. या निवडणुकीनंतर जायंट किलर अशी त्यांची इमेज तयार झाली. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात ते नगरविकास मंत्री झाले. त्यांच्याकडे 1-2 नाही तर 9 खात्यांचा पदभार देण्यात आला होता. शिवाय काही काळ त्यांनी राष्ट्रवादीचं प्रदेशाध्यक्षपदही भूषवलं होतं. राष्ट्रवादीत रमलेल्या भास्कर जाधवांना बाळासाहेब एकदा म्हणाले होते, भास्कर, तुझ्यावर आमच्याकडून अन्याय झालाय, तुझं काम चांगलं सुरू आहे, तुझा चांगला उत्कर्ष होईल असा आशीर्वादही बाळासाहेबांनी त्यांना दिलेला. तेव्हा कुठे भास्कर जाधवांचं मन हलकं झालं. अशातच 2019 सालच्या निवडणुकीआधी bhaskar jadhav पुन्हा नाराज असल्याची चर्चा रंगू लागली. राष्ट्रवादीला मोठी गळती लागली, त्यात उद्धव ठाकरेंची ऑफर जाधवांना आली. असं सांगतात की ऐन निवडणुकीच्या तोंडावर भास्कर जाधवांना खास विमानाने संभाजीनगरला पाठवून त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यायला लावला आणि शिवबंधन बांधण्यात आलं. दरम्यान उद्धव ठाकरेंसोबतचे त्यांचे वाद मिटवले गेले असं बोललं गेलं. 2019 मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर गुहागरमधून ते निवडूनही आले. भास्कर जाधवांनी सत्तेसाठी युटर्न घेतल्याची टीका त्यांच्यावर राष्ट्रवादीने केली. विरोध होऊनही गुहागरमधून bhaskar jadhav निवडून आले, पण निकालानंतर पुन्हा राजकीय गणित बदलली. शिवसेनेने भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर आघाडी केली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले. पण एकेकाळी प्रदेशाध्यक्षपद भूषवलेल्या आणि 8 वेळा आमदारकी जिंकलेल्या जाधवांना साधं मंत्रिपद देखील मिळालं नाही. मंत्रिपद न मिळाल्याने bhaskar jadhav यांनी आता दुसऱ्यांदा उघडपणे नाराजी व्यक्त केली. शिवाय त्यांनी राजकीय निवृत्तीचा विचारही बोलून दाखवलाय. त्यांच्या राजकीय संन्यासाच्या वक्तव्यावर संजय राऊतांनी मनधरणीसाठी ते उद्धव ठाकरे यांच्याशी बोलतील, त्यांची मनधरणी करतील असं उत्तर दिले. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंचं bhaskar jadhav ऐकतील का, ते खरंच निवृत्ती घेतील की नवी इनिंग खेळतील, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.